पेठ तालुक्यातील मोहपाडा व देवळाचा पाडा हे दोन पाडे जोडणाऱ्या दमणगंगा नदीवरील मोठ्या पुलाचं भूमिपूजन राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दादासाहेब भुसे यांच्या हस्ते आज रोजी संपन्न झालं. कांडोळपाडा इथं झालेल्या या कार्यक्रमास विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, खासदार श्रीकांत शिंदे, आमदार सुहास कांदे, माजी आमदार धनराज महाले, सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभागाचे मुख्य अभियंता प्रशांत आवटी, सार्वजनिक बांधकाम अधीक्षक अभियंता अरुंधती शर्मा, कार्यकारी अभियंता राहुल पाटील, सरपंच तुळशीराम भांगरे यांच्यासह अधिकारी तसंच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. इथल्या दुर्गम भागातील मुलांना शाळेत जाण्याकरता नदी पार करावी लागत असे. प्रसंगी पालकांना मुलांना पातेल्यात बसवून तसंच खांद्यावर घेऊन नदी पार करावी लागत होती. या संदर्भात सोशल मीडियावरील एका व्हिडिओची दखल घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रयत्नातून इथं भरीव पूल साकारण्यासाठी अकरा कोटी त्रेपन्न लाखांचा निधी मंजूर करण्यात आला. पावसाळ्यात दमणगंगा नदीच्या पाण्यामुळे दोन पाड्यांचा तुटणारा संपर्क हा या पुलाच्या माध्यमातून कायमस्वरूपी जोडला जाणार आहे. एका वर्षाच्या आत या पुलाचं बांधकाम पूर्ण होऊन हा ग्रामस्थांसाठी खुला होणार आहे. पालकमंत्री दादा भुसे यांनी यावेळी विद्यार्थ्यांची पाठ थोपटून मुलांची शिक्षणासाठी असलेली ओढ तसंच त्यांच्या जिद्दीचं कौतुक केलं. तसंच ग्रामस्थांच्या अडचणी सोडवण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याची ग्वाही यावेळी खासदार श्रीकांत शिंदे यांनी दिली.
एक एक
दादा, चौसष्ट गावांचा या या पुलामुळे त्यांना फायदा होणार आहे, विद्यार्थ्यांना होणार आहे, महिलांना होणार आहे.
आज दमणगंगा नदीवरती जो आहे हा पूल या ठिकाणी बांधण्याचं भूमिपूजन या ठिकाणी झालं. साडे अकरा कोटी रुपये खर्च करून जे आहे ते सरकारच्या माध्यमाने या ठिकाणी पूल होतोय. मी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचे या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी जो आहे ह्याचा ही मुलं गेले अनेक वर्ष नदीपात्रामध्ये जे आहे पाताल्यामध्ये कशा प्रकारे प्रवास करत होते हे पाहिल्यानंतर जे आहे ते त्या ठिकाणी लगेचच या पुलाला मंजुरी दिली. मला वाटतं शिंदे साहेब ज्या प्रकारे या महाराष्ट्रामध्ये काम करतायत, एक संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून त्याला त्यांना पूर्ण महाराष्ट्र जे आहे ते त्या ठिकाणी ओळखतं आणि आज तीच संवेदना जी आहे ती या पाड्यांसाठी या ठिकाणी आपल्याला दिसून आली. आणि त्याचबरोबर माझे मित्र प्रभाकर सूर्यवंशी यांचे खास खास या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की एका पत्रकाराने जे आहे या ठिकाणी फॉलोअप करून सरकारपर्यंत या सगळ्या गोष्टी नेण्याचं काम या ठिकाणी केलं आणि त्यांच्या पुढाकारामुळे आज या ठिकाणी हा ब्रिज होतोय. भविष्यामध्ये या पाड्यांना ज्या ज्या गोष्टी लागतील, शाळा असेल, दिवाबत्ती असेल, त्याचबरोबर छोटं पी एच सी वगैरे असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सरकारच्या माध्यमाने देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू.
एम एन भारतसाठी संदेश केदारी, पेठ.